पुण्यातल्या एका विद्यार्थ्याने मिसिंग लॅपटॉप बॅगची पोलीस कंप्लेंट केली, पण पोलीस तपासाआधीच त्याला ती बॅग परत मिळाली, कारण गुगल पे. तर त्याचं झालं असं की पंधरा ऑक्टोबरच्या संध्याकाळी एम आय टी कॉलेजचा विद्यार्थी अर्थ पिंपरे संध्याकाळी एम आय टी कॉर्नरवरून वाघोलीकडे रिक्षाने जात होता. रिक्षातून उतरल्यावर घाई गडबडीत तो आपली लॅपटॉप बॅग रिक्षातच विसरला. त्याला रिक्षाचा नंबरही लक्षात नव्हता, म्हणून त्याने लोणी काळभोर पोलीस स्टेशनमध्ये मिसिंग लॅपटॉप बॅगची कंप्लेंट केली. सी सी टी व्हीच्या मदतीने पोलिसांनी तपास सुरूच केला होता, पण त्याचवेळी अर्थच्या फोनवर इंस्टाग्राम मेसेज आणि एक कॉल आला, जो होता रिक्षा चालक Mohan Chandanshive यांचा. मोहन यांच्याच रिक्षात अर्थ लॅपटॉप बॅग विसरला होता. आता मोहन यांनी अर्थला कॉन्टॅक्ट कसा केला, तर अर्थने रिक्षाच्या भाड्याचं पेमेंट गुगल पेने केलं होतं. त्यातल्या नावावरूनच मोहन यांच्या मित्राने अर्थचं इंस्टाग्राम अकाउंट शोधलं आणि मोहन यांनी त्याच्याशी कॉन्टॅक्ट केला. मोहन यांनी अर्थची लॅपटॉप बॅग त्याच्याकडे सुपूर्द केली आणि त्यांच्या प्रामाणिकपणामुळे लोणी काळभोर पोलिसांनी त्यांचा सन्मानही केला. बघायला गेलं तर मोहन यांनी परत दिलेली बॅग ही पुरावाच ठरली आहे माणुसकी आणि प्रामाणिकपणा अजूनही जिवंत असल्याचा.